या ठिकाणी आहे अजून काही तरुण मुले देखील आहे, त्यांनाही संवाद साधणार आहोत. प्रथम तुमचं नमस्कार लोकशास्त्र न्यूजमध्ये. आज बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंतीनिमित्त आपण काय सांगणार?
आज बुद्ध जयंतीनिमित्त nashikचे अनेक तरुण तुम्ही बघू शकता की आज त्रिशरण बुद्ध लेणीनिमित्त ह्या लेणीला तुम्ही भेट देण्यासाठी आले. तरुणाची संख्या या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये आणि ही संख्या यासाठी किंवा ही सुट्टी म्हणून नाही तर बुद्धांना वंदन करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आज आलेले आहेत.
या ठिकाणी खीरदानचं काय महत्त्व आहे?
खीरदानचं महत्त्व तुम्ही बघायला गेला तर अनेक ठिकाणी खीरदान होते, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी, पण मग ते महत्त्व ह्या ठिकाणचं यासाठी आहे की खीरदान ह्यासाठी की आपण हा पण एक संकल्प विचार करू शकतो की आजच्या दिवसाला कोणी उपाशी न राहता एक खीरदानच्या माध्यमातून तो व्यक्ती तेवढा वेळापुरते का असेल त्याची भूक मिटल्या जावं, या प्रकारे पण आपण ते खीरदानचं महत्त्व एक मानू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली बौद्ध धर्म स्वीकारला होता, त्याचं काय कारण, काय सांगणार तुम्ही?
बौद्ध धर्म हा स्वदेशी आहे. संपूर्ण महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा त्यांनी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही, आणि ज्या धर्मामध्ये मला जन्माला यायचं होतं परंतु मी ज्या धर्मामध्ये मी जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हते, परंतु मी कोणत्या धर्मात मरावे हे माझ्या हातात आहे. म्हणून ज्या दिवशीपासून जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा ही घोषणा केली तेव्हा त्यांच्यासमोर अनेक धर्मांचा त्यांनी अभ्यास केला. त्याचप्रमाणे विनयपिटक, सुत्तपिटक, अभिधम्मपिटक या पिटकांचा देखील त्यांनी पूर्ण अभ्यास केला. बुद्ध धम्म हा स्वदेशी धर्म असून आणि हा संपूर्ण शांततेच्या मार्गावर चालणारा धर्म आहे आणि बुद्ध धम्म हा आचरणाचा धर्म आहे मुळात. त्याचप्रमाणे याच्यामध्ये कुठलाही कर्मकांड नाही, त्याचप्रमाणे तिला कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचे जादूटोणा वगैरे नसलेला हा धम्म नाही, तर हा संपूर्ण महत्त्वाचा धम्म, तर हा त्रिशरण पंचशील आणि शांततेच्या मार्गावर चालणारा सद्धम्म आहे. म्हणून भगवान गौतम बुद्धांनी दिलेला आहे हा धम्म, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला असं मला तरी वाटतं.
या ठिकाणी खीरदान देखील केलं जातं. खीरदानीचं महत्त्व काय, काय सांगणार तुम्ही?
बौद्ध धर्मामध्ये खीरदानीला अत्यंत महत्त्व आहे, कारण जेव्हा भगवान गौतम बुद्ध हे वृक्षाखाली बसले होते, पिंपळाच्या म्हणजे आपण बौद्ध वृक्षाखाली बसले होते, तेव्हा ते सत्याच्या शोधा किंवा त्या जेव्हा ते मार्ग म्हणजे शोधण्यासाठी जेव्हा ते बसले होते तर त्यांनी अत्यंत शांततेत बसा असताना त्यांना भूक देखील लागली होती, परंतु त्यांनी त्यांच्या देहाचा येणे विचार न करता ते त्या ठिकाणी शांत चित्त करून ते मार्ग सापडत होते. परंतु त्यांची एक गोष्ट असं लक्षात आली की ऊर्जेशिवाय कोणती गोष्ट स्वीकारू शकत नाही. आणि त्याच बरोबर आपल्याला भगवान गौतम बुद्धांना गौतमींनी त्यांना या ठिकाणी खीर दिलेली आणि ती खीर प्राशन केल्यानंतर त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण झाली आणि त्या ऊर्जा निर्माण झाल्यानंतर त्यांनी शांततेचा किंवा दुःखाचा शोध लावण्यासाठी त्यांनी एक ऊर्जा निर्माण झाली. म्हणून बुद्ध धर्मामध्ये खीरदानीला सर्वात महत्त्व आहे. आणि आजच्याच या दिवशी आपले जे अनुयायी आहे हे या ठिकाणी खीर आपल्याला पाहताना प्राशन करताना मिळतात किंवा या ठिकाणी अशा ठिकठिकाणी आपल्याला या ठिकाणी खीर आपल्याला दान करताना देखील आपल्या आजच्या या दिवशी दिसतात.
आपलं नाव काय ना, आपण कुठून आलात?
माझं नाव रोहित श्याम भडंगे आणि मी सध्या nashik रोडमध्ये देवलेगाव इथे असतो राहायला.
धन्यवाद, तुम्ही खूप चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे.
जय भीम. नमस्कार, मी शीतल चंद्र मोरे. आज सर्व भीम सैनिकांना बौद्ध पौर्णिमेच्या चंद्रमोरे परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, त्यांनाही विचारू आपण. आज बुद्ध जयंती आहे, आपण कुठून आलात आणि आपलं नाव काय?
सर्वप्रथम जय भीम. माझं नाव राधा जाधव. मी इंदिरानगरमधनं आलेली आहे.
आज बुद्ध जयंती आहे, बुद्ध जयंतीनिमित्त आपण काय सांगणार?
मी असं सांगणार आहे आपले जेवढी काही जनता आहे त्यांना की आपण भीम जयंती म्हणजे अगोदर कसं असायचं की आपण चुपचाप साजरी करायचो, पण आता ठीक आहे, आता जरा थोडा समाज जागा झाला आहे, बरोबर. तर यापुढे अजून जागा झाला पाहिजे आणि मोठ्या उत्सवाने केला पाहिजे.
या ठिकाणी खीरदान वाटप करणार, त्याचं मागचं काय कारण आहे, काय सांगणार?
खीरदानचं वाटप असं आहे की वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जो जन्म झालेला होता त्याच्या नाही सॉरी हां ती झालेली होती, त्यामुळे खीर आपल्या महामायाने खीर दिलेली होती, त्यामुळे आपण खीर वाटप करतो.
या ठिकाणी अजून काही महिला, तरुण मुली आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, काय नाव तुझं? आज बुद्ध जयंती आहे, बुद्ध जयंतीनिमित्त आपण कशी साजरी करतात, काय सांगणार?
आम्ही बुद्ध जयंतीला नेहमी अशा ठिकाणी जातो जिथे आम्हाला शांतता अशी वाटते किंवा आम्ही अशा ठिकाणी जाणं हे करतो की गौतम बुद्धाचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार कसा करावा, केला जावा, ह्या गोष्टींचा पण आम्ही जास्त म्हणजे वाटतं अशा गोष्टी कराव्यात. आणि ह्या दिवशी तर लोकांना जास्तीत जास्त अशी सांगण्याची इच्छा आहे की त्यांनी जास्तीत जास्त स्तूपांवरती जाऊन भेट द्यावी किंवा वंदना घ्यावी आणि जिथे घरात असतील किंवा मग बाहेर मोठमोठ्या ठिकाणी जाऊन आपण तथागत भगवान गौतम बुद्धाचं दर्शन घेतलं पाहिजे आणि त्यांची शिकवण अनुसरली पाहिजे आणि इतरांना सुद्धा सांगितली पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्या बौद्ध धर्म स्वीकारायचं काय कारण?
कारण हे की वर्षानुवर्ष जे माणसं जगत आली होती अशा परिस्थितीमध्ये ते त्यांना जगणं नाही सहन झालं, कोणालाच नाही होणार सहन. आपल्याला एवढ्या सगळ्या सुविधा आहेत आत्ता, पण आपल्याला थोडाफार कोणी बोललं तर आपल्याला राग येतो. तर मग त्यावेळेस त्यांना एवढा त्रास आणि एवढा मानसिक छळ होत होता त्यांचा. अशा काळात जर एखाद्याला त्रास होत असेल तर मग काय होईल? आणि बाबासाहेब जेव्हा एवढ्या डिग्र्या घेऊन सुद्धा त्यांना एका ब्राह्मण व्यक्तीने पाणी नाकारलं होतं, त्यावेळेस बाबासाहेबांना असं वाटलं पण की मी एवढा मोठा असून, एवढा सुशिक्षित असून लोक मला पाणी द्यायला नाकारताय, तर माझ्यासारख्या माझ्या पीडित बांधवांना किती त्रास होत असेल पाण्यासाठी. म्हणून त्यांनी कदाचित कदाचित नाही, म्हणूनच त्यांनी तो धर्म, तो जात, ती जी माणुसकी नसणारी जी जात होती तो सोडण्याचा निश्चय त्यांनी केला, बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला.
नक्कीच या ठिकाणी मुली पण आहे, त्यांच्याही संवाद साधणार आहोत. आज या ठिकाणी बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंतीच्या माध्यमातून खीरदान वाटप करण्यात आलेली, काय सांगणार तुम्ही? आज बुद्ध जयंतीचं कसं नियोजन आहे?
छान नियोजन केलेलं आहे इथल्या सगळ्यांनी. बुद्ध जयंती म्हणजे शांततेचं एक वातावरण निर्माण करणारा सण आहे. म्हणजे आमच्यासाठी तर सणच आहे बुद्धवासियांसाठी. आणि इथे येऊन खूप छान पण वाटतंय, कारण की खूप छान वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे.
इकडे काढा सँडल. तिथं इकडे काढायचं, इथं काढलं कशाला खाली उचलून.
1956 साली बाबासाहेबांनी हा धम्म स्वीकारलेला होता. त्या संदर्भात काय सांगणार तुम्ही, का स्वीकारला होता?
बाबासाहेबांनी म्हणजे बुद्ध धर्म हे शिक्षण देतं का प्रत्येक गोष्ट आपण शांततेने निर्माण केली पाहिजे किंवा शांतता ही खूप महत्त्वाची आज म्हणजे जमान्यात किंवा लोकांच्या मनात निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांनी हा धर्म याच्यासाठी स्वीकारला, कारण की लोकांनी शांततेच्या मार्गाने चालावं, खरं बोलणे किंवा जे म्हणजे आपण बुद्धवासियांना माहिती का आपल्यासोबत काय झालं किंवा किती काही झालं तर आपण शांततेच्या मार्गाने चालावे, ह्याच हेतूने बाबासाहेबांनी हा धर्म स्वीकारला होता.
नक्कीच धन्यवाद ताई, आपण खूप सुंदर माहिती दिल्याबद्दल. या ठिकाणी बौद्ध लेणीमध्ये अजून काही नागरिक आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आई, आज बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंती निमित्त आपण काय सांगणार आहोत?
लय भारी आपली बुद्ध जयंती. हा धर्म आपण स्वीकारला म्हणून आपल्याला सगळं व्यवस्थित झालेलं आहे. ही बाबासाहेबांची, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची पुण्याई आहे, म्हणून आपण या जनसभामध्ये बसलेलो आहे.
कशा प्रकारे ही जयंती साजरी करतात, काय सांगणार?
आपण ही जयंती आज हे आपल्या भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालेलं आहे, चमत्कार झाला आहे, म्हणून ही जयंती आपण बौद्ध पौर्णिमा साजरी करतो आहे.
हे खीरदान वाटप करण्याचं काय कारण, काय महत्व आहे त्याच्यामध्ये?
हे खीर बाबासाहेबांना, आपलं गौतम बुद्धाला एका जंगलात आमराईत बसले होते, सगळ्या नगरीमध्ये विणले ते, कोणी त्यांना तांदूळ दिले नाही, कोणी पिठांना काहीच दान दिलेलं नाही. मग एक सुकेशीन सोन्याच्या केसावाली मुलगी होती, ती राजाच्या मुलीची मैत्रीण होती. ती राजाची तिलाही जळायची तिच्यावर, ती बोलायची का हे केस मला दे, ती म्हणायची नाही. मग एक दिवस पाण्याला गेली ती, तिथं आपल्या बुद्ध भगवानचा मेळा बसलेला होता आणि त्या मेळ्यामध्ये तिनं पाहिलं कोणी ह्या नगरीत त्यांना दान केलं नाही. मग तिनं विचारलं स्वतः जाऊन आपल्या बुद्ध भगवानाला, बोलली महाराज हे कशामुळे एवढं? म्हणा बाई तुझ्या अख्ख्या नगरीमध्ये आम्ही हिंडलो, आम्हाला कोणी दान दिलेलं नाही. मग ती स्वतः गेली राजाच्या मुलीच्या घरी, तिनं केस दान केलं आणि ही खीर तयार केली. त्यापासून हा खीरीची दान सुरुवात झालेली आहे.
म्हणजे ते खीर देऊन त्यांचा उपवास सोडलेला आहे थोडक्यात.
हो, खीर देऊन त्यांचा उपास सोडलेला आहे, म्हणून या खीर दानाचं जास्त महत्व आहे.
अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगणार तुम्ही? आज बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंती निमित्त आपण काय काय कार्यक्रम करत असतात?
बुद्ध जयंती निमित्ताने म्हणजे साजरी करीत असतो आणि त्याच्यात आनंद साजरा करतो.
काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुम्ही कुठून आला आणि काय नाव आहे तुमचं?
प्रवीण खिल्लारे. मी गंगापूर रोडवर
आज बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंती निमित्त आपण काय काय कार्यक्रम करत असतो?
तिला विचार, तिला जास्त माहिती आहे.
कट करा. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. डायरेक्ट घेता का आपण?
आम्ही सर्वप्रथम गौतम बुद्धाची मूर्ती मांडतो, तिथे पुष्पगुच्छ वाहून बुद्धवंदना ग्रहण करून पंचशील त्रिशरण म्हणून ग्रहण करतो. आणि इथं पांडवलेणीला आलो होतो आम्ही, तिथं आम्ही पूजा वंदना घेऊन त्रिशरण आणि इथं खीर दान करत होतो.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956 साली हा धम्म स्वीकारला. या धम्म स्वीकारायचं काय कारण?
कारण की सर्व धर्मामध्ये पाखंड वगैरे होतं आणि त्यांनी सर्व धर्माचे ग्रंथ वगैरे वाच.
शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांची जयंती संपूर्ण देशभरात आज उत्साहात पार पडत आहे. त्याच माध्यमातून आपल्यासोबत या ठिकाणी आपण या ठिकाणी पांडवलेण्या या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत काही भीम अनुयायी आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंतीनिमित्त आपण काय कार्यक्रम राबवत असतो?
आज संपूर्ण विश्वाला शांतीचा व संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती लाखो भीमसैनिक धम्मोपासक मोठ्या उत्साहामध्ये खीरदानाचा कार्यक्रम तसेच अनेक गीतांचा कार्यक्रम राबवून मोठ्या जल्लोषात संपूर्ण जगामध्ये साजरी होत आहे. मी तमाम बौद्ध अनुयायांना आजच्या या बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मनापासून कोटी कोटी शुभेच्छा देतो. यानंतर विशाल भाऊ हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रत्येक अनुयायाची सेवा करत असतात. तुमचं मनोगत काय असेल?
भाऊ, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता. काय सांगणार तुम्ही, का स्वीकारला होता, काय सांगाल?
या जगामध्ये शांततेचं जे प्रतीक आहे ते म्हणजे गौतम बुद्ध. या विचारांवरती बाबासाहेबांनी अभ्यास केला आणि त्यांनी इथला जो शांततेचा धर्म आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे स्वीकारून त्या ठिकाणी स्वीकारला त्यांनी.
कोणतं साल कोणतं आहे ते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 56मध्ये बौद्ध धर्माची दीक्षा देऊन तमाम बौद्ध बांधवांना तथागतांच्या उंजळीत टाकून खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या विजयाची ही लाट संपूर्ण समाज बांधव खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन तथागतांच्या या बौद्ध धर्मामध्ये खऱ्या अर्थानं मानवमुक्तीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं होतं की शांतता आणि संयम, खऱ्या अर्थानं ज्याच्यामध्ये शांतता आहे, ज्याच्यामध्ये संयम आहे, तो तथागताच्या मार्गाने जाऊन एक यशस्वी असा पुरुष आपल्याला दिसत आहे.
या ठिकाणी अजून पण काही तरुण मुली आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगणार तू, आज बुद्ध जयंती आहे, कशा प्रकारे साजरी करते तू?
आम्ही गौतम बुद्धांना
मंदिरात जाऊन त्यांचे पाया पडू, त्यांचे आधार, त्यांचे जे आपण त्यांनी जे सांगितलं त्याच्या मार्गावर चालू, ते सर्व आम्ही गौतम बुद्धाच्या बद्दल चालू.
या ठिकाणी अजून पण काही तरुण मुली आहेत, त्यांची संवाद साधणार. ताई, काय सांगणार, आज बुद्ध जयंती आहे, बुद्ध जयंतीच्या माध्यमातून आपण काय आज कशी कार्यक्रम राबवत असतो?
आपण त्यांच्यापासून खूप ज्ञान प्राप्त करूया, त्यांच्या जसं चालतंय ते त्यांच्या इतिहासावर चालूया, जसं ते आपल्याला मार्ग दाखवत आहे त्यांच्या मार्गावर चालूया. आणि गौतम बुद्ध हे म्हणजे शांतीची एक हे आहे आणि शांतीची हे आहे आणि सर्व काही गोष्टी त्यांच्यापासून आपल्याला शिकायला मिळतात. आणि मला खूप गर्व आहे का मी बुद्धिस्ट आहे म्हणून.
धन्यवाद. आपल्यासोबत काही ज्येष्ठ महिला देखील आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मावशी, आज बुद्ध जयंती आहे, बुद्ध जयंतीच्या माध्यमातून आपण आज कशा प्रकारे जयंती साजरी करणार आहे?
हो. कशा प्रकारे म्हणजे आज बुद्ध जयंती निमित्तानं समजा जयंती पण आहे, महानिर्वाण पद आहे आणि ज्ञानप्राप्ती पण झालेलं आहे याच पौर्णिमेला बुद्धाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का हा बौद्ध धर्म स्वीकारला?
कारण या बौद्ध धम्मामध्ये, गौतम बुद्धाच्या धम्मामध्ये शांततेचं प्रतीक आहे, 5 शील आहे. तसं दुसऱ्या धर्मामध्ये इतर धर्माचा अभ्यास केला बाबासाहेबांनी, पण या धम्मासारखा धम्म कुठं कोण्या धर्मामध्ये मिळाला नाही.
आता या ठिकाणी सायंकाळी खीरदानाचा वाटप करणार आहे का आपण?
हो, किरदाराचा
खीरदान करणार आहे का आपण?
नाही, मी सकाळीच केलेली आहे.
आपण कुठून आलात?
मी यवतमाळ जिल्ह्यामधून आले.
यवतमाळमधून या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले.
हा, हो हो हो, यवतमाळमधून आले.
काय नाव?